अफर्मेशन्स आणि मेडिटेशनमुळे आपण आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आपल्या आजूबाजूची नकारात्मक परिस्थिती, आपल्याला झालेल्या आजारांमधून बाहेर पडण्यासाठी अफर्मेशन्स मदत करतात. आपल्या आजूबाजूची परिस्थिती बदलण्यासाठी अफर्मेशन्स आणि मेडिटेशन मदत करतं. आपल्याला आपल्या जीवनामध्ये पैसा, आरोग्य अट्रॅक्ट करायचा असेल, नातेसंबंध सुधारायचे असतील तर शंभर टक्के अफर्मेशन्सचा वापर करून या सगळ्या गोष्टींमध्ये आपण बदल घडवून आणू शकतो. आपलं ध्येय निश्चित करू शकतो. जीवनामध्ये क्लिअरिटी येऊ शकते. आणि म्हणूनच ध्यानातून सजगतेकडे ही कार्यशाळा आम्ही एक जुलै पासून घेऊन आलेलो आहोत. सकाळी पावणे सहा ते साडेसहा असं या कार्यशाळेचं टायमिंग आहे. रोज लाईव्ह होणार आहे. मेडिटेशन करून घेतलं जाणार आहे, तुमच्याकडून अफर्मेशन्स म्हणून घेतले जाणार आहेत, तुमचं वॉर्मअप करून घेतलं जाणार आहे. चाळीस मिनिटांची रोज सकाळची ही कार्यशाळा आहे. सकाळी पावणे सहा ते साडेसहा या कार्यशाळेमध्ये सहभाग नोंदवा आणि तुमच्या आजूबाजूची परिस्थिती बदला. तुमच्या जीवनाला जर नवी दिशा द्यायची असेल, तुमच्या विचारांमध्ये जर क्लिअरिटी आणायची असेल आणि सकारात्मक आनंदी छान आयुष्य जगायचं असेल तर नक्कीच आमच्या या कार्यशाळेमध्ये सहभाग घ्या. रोजच्या रोज तुम्हाला रेकॉर्डिंग सुद्धा मिळणार आहे आणि रेकॉर्डिंगमध्ये अजिबातच इतरांचा आवाजाचा डिस्टर्ब नसणार आहे. फक्त मला आणि अश्विनी मॅडमनाच तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये बघायला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या वेळेनुसार सुद्धा हे रेकॉर्डिंग बघू शकता. संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही उठता त्या वेळेला तुम्ही हे रेकॉर्डिंग लावून आम्ही सांगू तसं मेडिटेशन, अफर्मेशन्स आणि वॉर्मअप करू शकता. आजच या कार्यशाळेमध्ये नाव नोंदवा. खाली जे दोन नंबर दिसत आहेत त्यापैकी कोणत्याही एका नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फोन कॉल स्वीकारले जाणार नाहीयेत. तुम्हाला माझी असिस्टंट सगळी माहिती पुरवेल. रोज सकाळी पावणे सहा ते साडेसहा आमच्यासोबत अफर्मेशन्स म्हणा, मेडिटेशन करा आणि जीवनामधला बदल अनुभवा. रोज सकाळी हे केल्यानंतर शंभर टक्के तुमचा दिवस सर्वोत्तम जाणार आहे आणि तुमचे दिवस बदलणार आहेत.